मित्रांनो, स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना आपल्याला काही प्रश्न नेहमी गोंधळात टाकण्याचे काम करतात. तर अशा प्रश्नांचा आज आपण सखोल अभ्यास या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर पहिला प्रश्न बघा, मराठी भाषेचे शिवाजी आणि मराठी भाषेचे पाणिनी. तर मराठी भाषेचे शिवाजी विष्णुशास्त्री चिपळूणकरांना म्हणतात, तर मराठी भाषेचे पाणिनी दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना म्हटले जाते. दुसरा प्रश्न बघा, चित्रनगरी हे चित्रपट निर्मितीचे केंद्र आणि चित्रपट नगरी हे चित्रपट निर्मितीचे केंद्र. बघा, खूप डाउटिंग आहे या प्रश्नामध्ये, तर नीट व्यवस्थित व्हिडिओ तुम्ही बघा. तर चित्रपट नगरी आणि चित्रनगरी, तर चित्रनगरी हे चित्रपट निर्मितीचे केंद्र कोल्हापूरमध्ये आहे आणि चित्रपट नगरी हे चित्रपट निर्मितीचे केंद्र पुणे जिल्ह्यात आहे. चित्रनगरी आणि चित्रपट नगरी यामध्ये कन्फ्युजन बघा. तर तिसरा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला. तर महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला कोणता आहे? किल्ला म्हटलं तर साल्हेर आणि शिखर जर म्हटलं तर कळसुबाई. आणि कळसुबाईची उंची किती आहे तुम्हाला माहितीच आहे, 1646 मीटर. महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला साल्हेर आणि महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई. तर शिखर जर विचारलेलं असन तर कळसुबाई आहे आणि जर तुम्हाला किल्ला विचारला तर तो साल्हेर आहे, लक्षात राहू द्या. पुढे बघा, मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व, मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व सेनापती बापट यांनी केले. तर वैयक्तिक सत्याग्रह चळवळीचे पहिले सत्याग्रही कोण असा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर द्यायचं विनोबा भावे. मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व करणारे कोण? तर सेनापती बापट. आणि वैयक्तिक सत्याग्रह चळवळीचे पहिले सत्याग्रही तर त्याचं उत्तर तुम्ही द्यायचं विनोबा भावे. भूदान चळवळीचे आद्य प्रवर्तक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर भूदान चळवळीचे पहिले आद्य प्रवर्तक म्हणून विनोबा भावेंनाच ओळखले जाते. मुळशी सत्याग्रह, वैयक्तिक सत्याग्रह आणि भूदान चळवळ हे तुम्हाला समजलेच असेल. तर पुढील बघा, महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बल म्हणजे SRPF चे प्रशिक्षण केंद्र कोठे आहे? आणि दुसरा बघा, महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बल SRPFचे मुख्यालय विचारलेलं आहे. तर प्रशिक्षण केंद्र जर म्हटले तर नानवीज दौंड येथे आहे आणि त्याचे मुख्यालय जर म्हटले तर गोरेगाव मुंबई येथे आहे.
खूप IMP अशी माहिती आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही मध्ये स्टॉप करू नका. तर SRPFचे प्रशिक्षण केंद्र नानवीज दौंड आणि SRPFचे मुख्यालय गोरेगाव मुंबई. कसाही प्रश्न त्यांनी फिरून तुम्हाला विचारला तरी त्याचे उत्तर तुम्हाला सांगता आले पाहिजे. तर पुढं बघा, कर्नाळा, अर्नाळा आणि नरनाळा. अर्नाळा, कर्नाळा, नरनाळा. तर जाताना कर्नाळ्यापासून जावा तुम्ही रायगड. कर्नाळा कुठे? रायगड. अर्नाळा पालघर आणि नरनाळा अकोला. अर्नाळा, कर्नाळा, नरनाळा. अर्नाळा आहे पालघरमध्ये, कर्नाळा आहे रायगडमध्ये आणि नरनाळा अभयारण्य अकोल्यामध्ये. हे तीन प्रश्न या मागे भरतीमध्ये विचारले गेलेले आहेत. हे प्रश्न पुन्हा रिपीट होऊ शकतात, त्याच्यामुळे हे तीन प्रश्न तुम्ही कंटिन्यू लक्षात ठेवा. तर पुढे बघा, राष्ट्रीय शिक्षक दिन आणि जागतिक शिक्षक दिन हे दोन प्रश्न दिसायला सारखेच वाटतात, पण जागतिक आणि राष्ट्रीय येथेच तुमचा कॉन्फिडन्स खचतो. तर राष्ट्रीय शिक्षक दिन म्हटले तर तो 5 सप्टेंबरला असतो आणि जागतिक शिक्षक दिन त्याच्या पुढं राईट एक महिन्यानंतर म्हणजे 5 ऑक्टोंबरला असतो. 5 ऑक्टोंबरला जागतिक शिक्षक दिन आणि 5 सप्टेंबरला राष्ट्रीय शिक्षक दिन. आता बघा, घटना समितीचे अध्यक्ष आणि मसुदा समितीचे अध्यक्ष. तर घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते आणि मसुदा समितीचे जे अध्यक्ष होते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. या दोन्हीमध्ये डाऊट बघा, घटना समिती आणि मसुदा समिती. घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर पुढे बघा, इस्रोचे मुख्यालय आणि इस्रोचे प्रक्षेपण केंद्र. इस्रोचे मुख्यालय कुठे आहे? बेंगलोरला. तर बेंगलोर कुठे आहे? कर्नाटकमध्ये. आणि इस्रोचे प्रक्षेपण केंद्र चंद्रयान 3 जिथून लॉन्च झाले होते ते ठिकाण श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेशमध्ये. इस्रोचे मुख्यालय विचारलं तर बेंगलोरमध्ये आणि इस्रोचे प्रक्षेपण केंद्र जर विचारलं तर श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेशमध्ये. पुढं बघा, त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना आणि द्विस्तरीय पंचायत राजची संकल्पना, म्हणजे तीन स्तरीय आणि दोन स्तरीय. त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना बलवंतराय मेहता या समितीने मांडली, तर द्विस्तरीय पंचायत राजची संकल्पना अशोक मेहता समितीने मांडली. त्रिस्तरीयची कोणी मांडली? तर बलवंतराय मेहता समितीने संकल्पना मांडली आणि द्विस्तरीय पंचायत राजची संकल्पना अशोक मेहता या समितीने मांडली.
मित्रांनो, हे प्रश्न खूप आपल्याला गोंधळात टाकत असतात. तर असाच आणखी व्हिडिओ जर तुम्हाला गोंधळात टाकणाऱ्या प्रश्नांचा जर बघायचा असेल किंवा पाहिजे असेल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढला दुसरा पार्ट नंबर 2 या चॅनलवरती मी टाकणार आहे. तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशाच गोंधळात टाकणाऱ्या प्रश्नांचा समावेश करून एक व्हिडिओ बनवून आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.